नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्कार. आमच्या वर्धेत वीस सप्टेंबरले मोदी साहेब येत आहे विश्वकर्मा योजनेचं उद्घाटन करासाठी. आता ऐन इलेक्शनचा टाइम पाहिला त्यानं बरोबर आणि सरकारी पैशामध्ये पक्षाचा प्रचार कसा करता येईल, ठीक आहे, ह्याच त्याच्या मागचा उद्देश आहे. सर्व महाराष्ट्रातील जवळपास पन्नास हजार लोक वेगवेगळ्या ठिकाणून इथं सहभागी होणार आहे. मी त्या सभेसाठी इलिगली मुरमाच्या गाड्या ज्या आणल्या त्याचा विरोध केला, त्याच्यापाशी रॉयल्ट्या नव्हत्या तर मायावरच पोलीस केस दाखल केली, ठीक आहे. आणि आता मले स एकदम सराईत गुन्हेगार आहे याच्या अशासारखे मले एस डी ओ वेगळ्या नोटीस पाठवून राहिले, एस डी पी ओ वेगळ्या नोटीस पाठवून राहिले का तुम्ही जिल्हा सोडून जा, जसं काही मी तीन चार मर्डर केले किंवा मी खूप शांततेचा नियमाचा भंग केला, तर मी ह्या नोटीस फोटीसले काही भेट नाही. आणि असे किती काही नोटीस आले तर मी जेलमध्ये जायला तयार आहे, त्याचा काही विषय नाही. लो म्हणजे लोकांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी याच्या अगोदर गांधी आणि नेहरू सारखे लोक जेलमध्ये गेले आहे, भगतसिंगासारखे लोक गेले आहे, त्याच्यामुळे ह्या काही मुद्दा नाही आहे. पण मोदी साहेब वर्धेत येणार आहे तर वर्धेत आल्यावर मोदी साहेब हे खरंच आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलन का? सोयाबीनचे भाव पडलेले आहे, कापसाचे भाव पडलेले आहे, हमी भावात जाईन एवढ्याही किमतीत शेतकऱ्याचा माल चालला नाही, तर याले जबाबदार कोण आहे याचं उत्तर मोदी साहेब देईन का, हा माझ्या पहिला प्रश्न आहे. अग्निवीर सारख्या योजना आणल्या आणि आमच्या पोट्याले वयाच्या तेविसाव्या वर्षी लग्नाच्या वयात बेरोजगार करून राहिले, याच्यावर मोदी साहेब वर्धेच्या सभेत बोलन का, का पुन्हा फोकणाऱ्या ताणून चालले जाईल नाही का? ठीक आहे, इकडल्या तिकडल्या गपाड्या हाणाच्या, याच्यावर ताशेरे करायचे, ठीक आहे, नेहरूले दोष द्यायचा, पण तुम्ही वर्धेच्या सभेत आमचा शेतकरी आत्महत्या भाग म्हणून विदर्भ प्रसिद्ध आहे आणि त्या विदर्भात विशेषतः यवतमाळ आणि वर्धा हे जिल्हे त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे आत्महत्येसाठी, हा नॅशनल क्राईम ब्युरोचा अहवाल सांगते. सोबतच इथं दोन हजार नऊ मध्ये मनमोहन सिंग आले होते, तर डोरली गाव विकणे आहे, शेतकरी आत्महत्याचं प्रमाण प्रचंड वाढलं होतं, तर स्वतः पंतप्रधानांनी भेट दिली होती गावात. तर आमच्या इथे वर्धेला मोदी येऊन राहिले होते, ते दोन हजार चौदाला त्यानं त्याच ग्राउंडवर सभा घेतली होती. त्या ग्राउंडमध्ये त्यानं सांगितलं होतं का आम्ही शेतकऱ्याच्या मालाले अडीच पट भाव देऊ, पण यायनं अडीच पट तर सोडा, ठीक आहे, मालाचे भाव दुप्पट बी दुप्पट बी केले नाही आणि त्याच्यानंतर ते बा मालाचे भाव दुप्पट केले नाही, ते तर अडीच पटची विषय सोडा, फक्त साठ पासष्ट आणि सत्तर टक्के दहा वर्षात यायनं शेतकऱ्याच्या मालाची भाववाढ केली. याच्या व्यतिरिक्त मोदी साहेबांनी केली नाही. त्याच्याबाबतचा यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे प्लॅन जे गुजरातले नेले त्याच्यावर मोदी साहेब बोलन का? छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्या पडला आता, ज्याचं उद्घाटन स्वतः मोदी साहेबांनी केलं होतं, त्याला जबाबदार कोण आहे? आणि तुम्ही जे उद्घाटन करायला महाराष्ट्रात आले होते, अरबी समुद्रात त्रेचाळीस एकरात साडेसहाशे कोटी रुपये खर्च करून आम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा उभा करू, त्याच्यातले पंचवीस करोड रुपये खर्च झाले, ते कोण्या गोष्टीसाठी खर्च झाले याचं उत्तर आम्हाला द्यान का? का आमच्या महाराष्ट्राची अस्मिता असणारं छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक, ठीक आहे, हे कधी उभं होईल याच्यावर तुम्ही आम्हाला बोलान का? त्याच्यानंतर आमच्या इथं, ठीक आहे, तुम्ही शहरातल्या लोकांसाठी घरकुल देता, त्याला दोन लाख पासष्ट हजार देता आणि खेड्यातल्या माणसाला एक लाख पंच्याऐंशी हजार देता, असा दुजाभाव काऊन? ठीक आहे, त्या गिट्टीच्या रेतीच्या, ठीक आहे, त्या सयाक्याचे, ठीक आहे, म्हणजे सिमेंटच्या बॅगाचे दुकानं, सयाकायचे दुकानं, त्याला जे सिरिया लागते ते शहरात आहे. त्या खेड्यातल्या माणसाले गाडीत भरून न्या लागते, त्याला कार्टिंग लागते. उलट खेड्यातल्या माणसाले घर बांधण्यासाठी शहरापेक्षा जास्त खर्च येतो. मोदी साहेब, तुम्ही याच्यावर काही बोलान का? ठीक आहे, हे महत्वाचे मुद्दे आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, तुम्ही मार सांगता बेटी बचाव बेटी पढाव, तर मग आमच्या कुस्तीपटू यांनी काय गुन्हा केला होता? त्यांनी तर ठीक आहे तुमच्या पक्षाचा जो ब्रिजभूषण आहे, ठीक आहे, त्याच्यावर आरोप केले होते, तुम्ही त्याला साधं पक्षातून काढलं नाही, त्याच्या सोबत्याले पुन्हा कुस्ती ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष बनवलं आणि त्याच ठीक आहे खेळाडूनं या देशाले ऑलिम्पिक मेडल आणून दिलं असतं. पण तिथंही ठीक आहे त्या आमच्या कुस्तीपटूसोबत भेदभाव झाला, ठीक आहे, आणि केवळ शंभर ग्रॅम वजन जास्त होतं म्हणून आमचं एक मेडल गेलं साहेब, त्याच्यावर काही बोलान का? मणिपूरमध्ये वारंवार अशांतता आहे, स्त्रियांची नग्न धिंड काढली जाते, त्याच्यावर बोलान का तुम्ही? का तुम्ही नुसते इकडल्या तिकडल्या फुकणाऱ्या ताणत राहाल? ठीक आहे, प्रत्येक सभेत आम्ही तुमच्याकडून आशा पाहत राहतो, तुम्ही दोन करोड रोजगार दरवर्षी भारतात निर्माण होईल असं बोलले होते, कुठं गेले ते दोन करोड रोजगार? याचं उत्तर तुम्ही आम्हाला वर्धेच्या सभेत द्यान का? हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्ही ठीक आहे घर घर नल हर घर जल, ठीक आहे, अशी एक योजना आणली होती. खरंच तुमचं दहा वर्ष सत्ता झाली, घर घर जल पोचलं काय? याचं उत्तर आम्हाला द्या. आत्ताच तुमच्या राज्यात गडचिरोलीमध्ये ठीक आहे आरोग्य सुविधा भेटली नाही, रस्ता नव्हता म्हणून खांद्यावर दोन लेकराले घेऊन गेला, पण लेकरं रस्त्यातच मृत्युमुखी पडले. ठीक आहे, म्हणजे इतकी दयनीय अवस्था या राज्यात आहे, महाराष्ट्रात, तर याले जबाबदार कोण, याचं उत्तर तुम्ही द्यान का?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.